भारती मठ, सुभाष रोड, नाशिक रोड इथं हर्षल मस्के उर्फ टोन्या पाईकराव तसंच त्याचे बारा साथीदारांसह येऊन अनिकेत जॉन केरला उर्फ केरला अण्णा व फिर्यादी यांचा मुलगा आदित्य जारस उर्फ बिल्ला याच्या सोबतच्या जुन्या वादाच्या कारणावरून वाद घालून परिसरात धारदार लोखंडी हत्यारासह येऊन दहशत निर्माण करून फिर्यादी यांच्या मुलास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्या घरात घुसून तेराशे रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन गायत्री राजू जॉन, भरत वाघ यांच्या तसंच फिर्यादी यांच्या घराच्या दरवाजावर तसंच रिक्षावर धारदार लोखंडी हत्यारासह तोडफोड करून नुकसान करून पळून गेले. याबाबत नाशिकरोड पोलीस स्टेशन इथं हर्षल मस्के उर्फ टोन्या पाईकराव तसंच त्याच्या बारा साथीदारांच्या विरोधात दरोड्याचा गुन्हा नोंदवण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर हे करीत होते. दाखल गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक पवार तसंच पोलीस हवालदार पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की पाहिजे आरोपी हे एकलहरा रोड किर्लोस्कर टेकडीजवळ लपून बसले आहेत. त्या ठिकाणी जाऊन एकूण सहा पाहिजे आरोपी मिळून आले. त्यांच्याकडे तपास केला असता गुन्ह्यातील लोखंडी कोयते, चॉपर असे एकूण चार धारदार हत्यारं मिळून आल्यानं हत्यारं जप्त करण्यात आली. सहा आरोपीपैकी एक विधी संघर्षित बालक असल्याचं निष्पन्न झालंय. उर्वरित पाहिजे आरोपी यांचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्यात धनंजय सुरेश मस्के वय एकोणावीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार जत्रा हॉटेल शिवकृपा स्वीट्स आडगाव. मयूर अनिल जानराव वय बावीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार सागर स्वीट साळवे चाळ, कॅनल रोड, जेल रोड. तुषार रवींद्र सावंत वय पंचवीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार अभिनय सोसायटी त्रिकोणी बंगला, अयोध्यानगरी दोन, हिरावाडी पंचवटी. ऋषिकेश शिवाजी पवार वय एकवीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार चेडी पंपिंग फुलेनगर, शीतल रेसिडेन्सी पळसे. अभिनव नंदादीप जाधव वय वीस वर्ष, व्यवसाय शिक्षण, राहणार संगम मित्रा housing society, Bela D'Souza road, jail road, एक विधी संघर्षित आहे. यांना ताब्यात घेण्यात आलंय. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी, नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सुनील बिडकर, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, महेंद्र जाधव, नितीन भामरे, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, निलेश वराडे, संतोष पिंगळे यांनी केली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.